सुनगावचे ग्रामदैवत श्री आवजिसिद्ध महाराजांचा आज भंडारा महोत्सव. सव्वाशे क्विंटल धान्यातून साठ हजारांच्या वर भाविकांनी घेतला महाप्रसाद. बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी अनिल भगत यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद परिसरातील सुनगावचे आराध्य दैवत श्री आवजिसिद्ध महाराज यांचा सालाबाद प्रमाणे भंडारा महोत्सव आज माघ वैद्य षष्ठी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी धार्मिक उत्सवात संपन्न होत आहे. तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या सुनगाव या गावी श्री आवजिसिद्ध महाराजांचं प्राचीन मंदिर आहे. माघ वैद्य षष्टीला येथे फार मोठा भंडारा महोत्सव संपन्न होत असतो. या भंडाऱ्याला पंचक्रोशीतील हजारो भाविक येऊन दर्शन घेऊन भंडाऱ्याचा महाप्रसाद घेऊन जातात. या भंडाऱ्यासाठी एकशे पंचवीस क्विंटलहून अधिक ज्वारी आणि पंचवीस क्विंटलपेक्षा अधिक तूर उडीद डाळीचं नियोजन असतं. गाव आणि परिसरातील भाविकांकडून बऱ्याच प्रमाणामध्ये ज्वारी आणि डाळीसह किराणा भाजीपाला गोळा होतो. उर्वरित धान्य श्री आवजिसिद्ध महाराज संस्थानचे संचालक मंडळ विकत घेते. सकाळी नऊ वाजता भंडाऱ्याची गावातून वाजत गाजत मिरवणूक निघते. यामध्ये मोठ्या प्रमाणात बैलगाडे, ट्रॅक्टर तसेच आपल्या मालकीची वाहनं घेऊन भाविक सहभागी होतात. या वाहनामध्ये भंडाऱ्यासाठी लागणारी सामग्री तसेच ज्वारीचं पीठ, डाळ, पीठ, मिरच्या, केळीची पानं, भांडीकुंडी घेऊन मिरवणूक मंदिरामध्ये आल्यावर साधारणतः अकरा वाजेपासून स्वयंपाकासाठी सुरुवात होते. दिवसभर महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली असते. महिला मंडळी मंदिराच्या परिसरात महाप्रसादासाठी भाकरी बनवतात. लाखाच्या वर लोकांना पुरेल एवढा स्वयंपाक अवघ्या काही तासात तयार केला जातो. संध्याकाळी सात वाजेपासून महापंगतीला सुरुवात केली जाते. यामध्ये लाखो महिला पुरुष महाप्रसादाचा लाभ घेतात. या भंडाऱ्यासाठी तूर उडीद मिश्र वरण मंदिरातच तयार करण्यात येते. यासाठी संस्थांचे अध्यक्ष सुरेश अंबडकर आणि संस्थांचे संचालक, गावातील शेकडो नागरिक, वारकरी या भंडाऱ्याच्या नियोजनासाठी अथक परिश्रम घेत असतात. भंडाऱ्यासाठी तयार करण्यात आलेले डाळीचं वरण फार मोठ्या सिमेंटच्या हुदामध्ये साठवलं जातं. त्यानंतर संस्थांच्या समोरील प्रांगणामध्ये भव्य अशा पंक्ती बसतात. सायंकाळी सहा वाजेपासून तर रात्री उशिरापर्यंत हा भंडारा महोत्सव चालतो.